आपण पाहताय News eighteen Lokmat आणि आता सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी. एनआयएच्या न्यायालयामध्ये Sachin Vaze यानं जामिनासाठी अर्ज दाखल केला आहे. पुढच्या आठवड्यात या जामीन अर्जावरती एनआयएच्या न्यायालयात सुनावणी होणार आहे. नव्वद दिवसांमध्ये आरोपपत्र सादर न केल्यानं आपल्याला जामीन मिळावा अशा प्रकारची मागणी Sachin Vaze यानं एनआयएच्या न्यायालयात एका अर्जाच्या माध्यमातून केली आहे. एनआयएच्या अटकेमध्ये असलेल्या सचिन वाझेनं मुंबई सत्र न्यायालयातील एनआयएच्या विशेष न्यायालयात हा जामीन अर्ज केला आहे. कायद्यानुसार आरोपीला अटक केल्यानंतर नव्वद दिवसांच्या आत त्याच्या विरोधात आरोपपत्र दाखल करणं हे अत्यंत गरजेचं असतं. जर अशा प्रकारचं आरोपपत्र तपास यंत्रणा दाखल करू शकल्या नाहीत तर त्याचा फायदा घेत अटकेत असलेले आरोपी जामिनासाठी अर्ज करू शकतात आणि यामुळेच Sachin वाझेनं मुंबई सत्र न्यायालयात जे एनआयएचं विशेष न्यायालय आहे तिथे जामिनासाठी अर्ज केला आहे. या अर्जावर येत्या आठवड्यात सुनावणी होईल अशी शक्यता आहे. ही या क्षणाची मोठी आणि महत्त्वाची बातमी. नव्वद दिवसांच्या आत एनआयएनं कोणालाही जर का अटक केली किंवा अन्यही तपास यंत्रणांनी कोणाला अटक केली औपचारिकपणे तर नव्वद दिवसाच्या आत आरोपपत्र दाखल करणं हे कायद्यानं बंधनकारक आहे. काही वेळेला तपास यंत्रणा त्यापूर्वीच अटकेचा कालावधी वाढवूनही घेत असतात. अजित मांढरे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. अजित, एनआयएच्या न्यायालयात जामिनाकरता सचिन वाझेचा अर्ज.
मिलिंदजी, ही कायद्याची एक प्रक्रिया आहे, एक न्यायालयीन प्रक्रिया आहे. ज्या आरोपीला अटक केलं त्या आरोपीचा एक अधिकार असतो, जो कैदी असतो त्याचा एक अधिकार आहे. जर तपास यंत्रणांनी त्याच्याविरोधात जे आरोप केलेले आहेत ते आरोप पुराव्यासह आणि जे काही जो काही त्यांनी तपास केलेला आहे या तपासासह हे सगळं आरोप जे असतात त्याचं एक आरोपपत्र तयार करून न्यायालयात नव्वद दिवसापर्यंत सादर करणं गरजेचं असतं. आणि हे जर सादर केले नाही तर त्याचा फायदा आरोपीला होतो. पण न्यायालयीन प्रक्रियेमध्ये आणखीन एक या ठिकाणी जी प्रोव्हिजन आहे ती म्हणजे जर न्यायालयाला वाटलं की संबंधित यंत्रणांना त्या ठिकाणी एक्सटेन्शन द्यावं, म्हणजे आरोपपत्र दाखल करण्याकरता आणखीन मुभा द्यावी, तर ते देखील न्यायालयाच्या अधिकारामध्ये असतं. आणि जी माहिती मिळते त्यानुसार एन I A न्यायालयाने एन I या तपास यंत्रणाला आणखीन साठ दिवसांची मुदत दिलेली आहे आरोपपत्र दाखल करण्याकरता, कारण का या सर्व प्रकरणामध्ये आपण पाहिलं तर हा खूप किचकट तपास आहे आणि खूप मोठा तपास आहे. याची लिंक ज्या आहेत त्या परदेशात देखील गेल्या होत्या, कारण का नेपाळमध्ये आणि भारताबाहेर अनेक आरोपी पळून गेले होते, त्यांना अटक करण्यात आलेली आहे. तपास करणं बाकीचं आहे, कारण प्रत्येक वेळी तपासामध्ये नवनवीन गोष्टी समोर येतात आणि नवनवीन माहिती समोर येते. त्यामुळे प्रकरणाची व्याप्ती लक्षात घेता या प्रकरणामध्ये आणखीन तपास करण्याकरता वेळ, त्याचबरोबरीनं आरोपपत्र दाखल करणं करण्याकरता आणखीन वेळ एन I एने मागून घेतला होता आणि त्याच पार्श्वभूमीवरती ह्या सगळ्या ज्या ही जी आता चर्चा झाली न्यायालयामध्ये आणि त्या अनुषंगे न्यायालयाने या सगळ्या गोष्टीमध्ये आता पुढील भूमिका नेमकं न्यायालय काय मांडतंय, Sachin Vaze याच्या जामीन अर्जावरती नेमकं न्यायालय नेमकं काय सुनावणी करतं हे देखील पाहावं लागेल.
अजित, तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. त्यामुळे एन I एच्या विशेष न्यायालयामध्ये सचिन वाझेनं एक अर्ज केलेला आहे आणि या अर्जानुसार सचिन वाझेनं जामिनासाठी अर्ज केला आहे. एन I एनं किंवा कोणत्याही तपास यंत्रणेनं जर का एखाद्या आरोपीला अटक केली तर नव्वद दिवसांच्या आत त्याच्या विरोधात आरोपपत्र दाखल करणं, एफ I R दाखल करणं हे बंधनकारक असतं. पण हा विषय खूप मोठा आहे, त्यामुळे अद्यापही एन I एनं या संदर्भात औपचारिक आरोपपत्र दाखल केलेलं नाही आणि त्याचाच फायदा घेत सचिन वाझेनं कायद्यानुसार हा